इकडचा चला ईश्वरी जागा द्यायची रे मधून लगेच जागा द्यायची यायला ज्याचं नाव घेतलं ना त्याला लगेच जागा द्यायची यायला priya yeah. चला आदित्य 算了断位。 बिनो हां ए गुड <गणिण> बोर्ड सर कर हां <गणिण> B, beep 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 हाय कुड यू टेल मी माय नेम इज वेलアンतेशळ गोडेकर पी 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 विदा संपा पी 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 विदा संपा पी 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 विसंपा चला Say yes. इकडचा हात घ्यायचा इकडच हा परत कर पी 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 चला पुढे स्वरा సంప చాల సిద్ధి